आपण कधी विचार केला आहे का, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून येऊन जागतिक स्तरावर यश मिळवणे कसे शक्य आहे? आज आपण अशाच एका व्यक्तीची कथा जाणून घेणार आहोत, ज्याने गरिबी आणि संघर्षावर मात करून क्रिकेटच्या जगात आपले अनोखे स्थान निर्माण केले. चला जाणून घेऊया वेस्ट इंडिजचा स्फोटक फलंदाज क्रिस गेल याच्या प्रेरणादायी जीवनकथेची कहाणी. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण ही स्टोरी खूप महत्त्वाची आहे आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण अशा व्हिडिओची गरज आज प्रत्येकाला आहे. मित्रांनो, क्रिस गेल यांचा जन्म 21 सप्टेंबर 1980 रोजी किंगस्टन येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्याचे वडील पोलीस दलात कार्यरत होते, तर आई रस्त्याच्या कडेला शेंगदाणे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. कुटुंबात एकूण 8 सदस्य असल्यामुळे आर्थिक परिस्थिती अत्यंत कठीण होती. लहानपणीच क्रिस गेल याला 2 वेळेच्या जेवणासाठी खूप संघर्ष करावा लागला, कारण लोक जास्त असल्यामुळे पैशांची चणचण नेहमीच जाणवत होती. म्हणून क्रिस गेलनी निर्णय घेतला आणि 10वीनंतर त्यांनी शिक्षण बंद केलं आणि तो रस्त्याच्या कडेचा कचरा विकून, त्या प्लॅस्टिकच्या बाटल्या असतील त्या विकून तो त्याचा उदरनिर्वाह करायला त्यांनी सुरुवात केली. गरजा भागवण्यासाठी ख्रिस गेलला चोरीचाही आधार घ्यावा लागला. अशा परिस्थितीतही क्रिकेटप्रती त्याची आवड आणि त्याचं समर्पण कायम राहिलं. आपल्यापेक्षा मोठ्या मुलांसोबत तो कंटिन्यू क्रिकेट खेळत राहिला. अशातच त्याच्यावरती सिलेक्टरचे लक्ष गेले आणि त्याला एका क्लबमध्ये ॲड करण्यात आले. त्या क्लबचे नाव लुकास क्रिकेट क्लब. त्याची प्रतिभा इतकी भयानक होती की वयाच्या 20व्या वर्षी, मित्रांनो, वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी त्या क्लबच्या माध्यमातून वेस्ट इंडिजकडून 1999मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. फक्त वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी. मित्रांनो, एक वेळ अशी होती की त्याला कचरा वेचावा लागत होता, चोरी करावी लागत होती, पण त्याचे स्वप्न मोठे होते. क्रिकेटप्रती त्याचं आत्मसमर्पण होतं. त्यांनी प्रॅक्टिस करत राहिला, करत राहिला, करत राहिला, क्लबकडून खेळत राहिला आणि तो दिवस आला की 1999मध्ये त्यांनी वेस्ट इंडिजमधून वयाच्या 20व्या वर्षी पदार्पण केलं आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. त्याच्या आक्रमक फलंदाजी शैलीमुळे तो जगभरात प्रसिद्ध होऊ लागला. तो रेकॉर्डवर रेकॉर्ड करत राहिला. यश त्याच्यासोबत चालत होते, कारण लहानपणाचा संघर्ष त्याला तो सतवत होता. म्हणून कंटिन्यू फॉर्ममध्ये असणारा प्लेयर यशवर यश तो प्राप्त करत होता. पण म्हणतात ना, जितकं मोठं यश तितकी मोठी किंमत आपल्याला मोजावी लागते. 2005मध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यादरम्यान क्रिस गेल याला रन घेताना श्वास घ्यायला त्रास झाला आणि निदान झाले की त्याच्या हृदयामध्ये छिद्र आहे.
आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये फक्त 6 वर्ष झाली होती आणि नियतीने इतका मोठा घाला त्याच्यावर घातला. आता तो बेडवर आणि बेडवरती तो विचार करतोय की आता पुढे काय, त्याचं करिअर दाववरती होतं. पण ज्यावेळेस तो बेडवर होता त्याने एक निर्णय घेतला की आजपासून मी क्रिकेटकडे एक वेगळ्या नजरेने बघेल, जीवन आनंददायी जगेल. आणि त्याची जी ऑपरेशन होतं ते सक्सेस झालं, तो परत बाहेर आला आणि मित्रांनो, जे व्हायला पाहिजे तेच झालं. त्याने त्याचा पूर्ण खेळ बदलवला आणि क्रिकेटमध्ये एक नवीन ख्रिस गेलचा जन्म झाला. मित्रांनो, 2005 नंतर ख्रिस गेलच्या क्रिकेटमध्ये जमीन आसमानचा बदल झाला. त्याने बेडवरच ठरवलं होतं की आता लाईफ आनंदाने जगायची, क्रिकेटवरती अत्यंत प्रेम. आणि नंतर तो इतका उदयास आला की T20मध्ये पहिलं शतक करणारा रेकॉर्ड त्याच्या नावावरती आहे. सगळ्यात फास्टमध्ये शतक करण्याचा रेकॉर्ड त्याच्या नावावरती. जो व्यक्ती बेडवर होता, त्याच्या हृदयात छिद्र होतं, त्याला पडताना श्वास घ्यायला त्रास होतो, तर तो आज सिक्सर किंग म्हणून ओळखला जातो. आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये वेस्ट इंडिजकडून सर्वाधिक धावा करणारा फलंदाज तो आहे, ब्रायन लारा नंतर 10,000 धावा करणारा फलंदाज. मित्रांनो, सांगायला त्याच्याबद्दल खूप आहे. आंतरराष्ट्रीय पदार्पण त्याचं 1999मध्ये झालं. टेस्ट क्रिकेटचं पदार्पण 2000मध्ये झालं आणि ट्वेंटीचं 2006मध्ये झालं. आणि आज त्याच्या नावावरती वन डेमध्ये 25 शतकं, 54 अर्धशतक, टेस्ट क्रिकेटमध्ये 7214 धावा, 15 शतक, 37 अर्धशतक आणि T20 आंतरराष्ट्रीयमध्ये त्याचे 2 शतक आणि 14 अर्धशतक. आणि सर्वात महत्त्वाची कामगिरी त्यांनी IPLमध्ये केली. मित्रांनो, IPLमध्ये टोटल 142 सामने तो खेळला आहे 2008 नंतर, ऑपरेशन नंतर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2013 साली फक्त 30 बॉलमध्ये त्यांनी 100 रन केले होते आणि नाबाद 175 रन फक्त 66 चेंडूंमध्ये त्याच्या नावावरती आजही तो रेकॉर्ड कायम आहे. IPLमध्येही त्याच्या नावावर 6 शतक आहे आणि 31 अर्धशतक. मित्रांनो, ही कामगिरी खूपच जबरदस्त आहे. जो व्यक्ती बेडवर होता, जो व्यक्ती 2006मध्ये क्रिकेट खेळेल की नाही खेळेल याची गॅरंटी नव्हती, त्याच्यानंतर त्यांनी जे क्रिकेटमध्ये कारनामे केले ते वाखाणण्याजोगे आहेत. मित्रांनो, जी स्वप्न बघतात ती पूर्ण करायची जर असेल तर पूर्ण कायनात आपल्याला मदत करते, फक्त आपला व्ह्यू क्लिअर असणं गरजेचं आहे.
T20 करिअरमध्ये त्याचे 22 शतकं आहेत. सर्वाधिक शतक करण्याचा रेकॉर्ड त्याच्या नावावरती मित्रांनो. लहानपणी कचरा वेचून उदरनिर्वाह करणारा, चोरी करणारा, दोन वेळच्या जेवणाचीही सोय नाही, अशा परिस्थितीतून क्रिस गेलनी स्वतःला सिद्ध केलं. त्याच्या मागचं कारण काय? आत्मसमर्पण, पेशन्स आणि ज्या फील्डवर तो प्रेम करत होता, ज्याच्यामध्ये त्याचं करिअर त्याला करायचं होतं, फक्त फोकस त्याच ठिकाणी त्याने ठेवला. आणि मित्रांनो, आज क्रिस गेलचं नाव जगभरामध्ये आदराने घेतलं जातं. इतका सुंदर व्यक्तिमत्व आहे. तुम्ही ग्राउंडवर जर त्याला बघितलं ना, तर त्याच्याकडे असं वाटतं की बघत राहावं. खूप एन्जॉय तो करतो. कारण त्याचं आत्मकथेमध्ये त्यांनी लिहिलं आहे की 2006 नंतर पूर्ण माझी लाईफ चेंज झाली, कारण हा माझा दुसरा चान्स आहे, ही माझी बोनस लाईफ आहे. आणि तो त्या लाईफचा पुरेपूर एन्जॉय करतो आणि सक्सेस झाला आहे. क्रिस गेल याची कथा दर्शवते, कठोर परिश्रम, समर्पण आणि आत्मविश्वास याच्या जोरावर कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत मात करता येते. त्याचा जीवनप्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरू शकतो. मित्रांनो, ह्या स्टोरीवरून आपण काय घ्यायला पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण जर क्रिस गेल करू शकतो तर आपण पण. त्याचं त्याच्या फील्डवर प्रेम होतं, आपणही आपल्या फील्डवर तसंच प्रेम केलं तर नक्कीच आपलंही काम मोठं होऊ शकतं. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.